त्याच्यावर उभं राहून घे की म्हणजे
सगळे दिसते.
ड्रिल मारून परत ये. की छत्रपती शिवाजी महाराज की. पाणी सोडा, पाणी सोडा, पाणी सोडा, पाणी सोडा, पाणी सोडा, पाणी सोडा. या सरकारचा, या सरकारचा, या सरकारचा. फडणवीस साहेब, पाणी सोडा, पाणी सोडा. फडणवीस साहेब, पाणी सोडा, पाणी सोडा. फडणवीस साहेब, पाणी सोडा, पाणी सोडा.
करा.
सध्या रब्बी पिकाचा हंगाम चालू आहे आणि उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी न सोडल्यामुळे रब्बी पिकं ही धोक्यात आलेली आहेत. तरी मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की तुम्ही सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री जेव्हा निवडायचा तेव्हा निवडा, परंतु शेतकऱ्यांचा हिताचा विचार करता तुम्ही उजनी धरणातून तात्काळ उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला रब्बी पिकासाठी पाणी सोडण्यात यावं ही आपणास विनंती करतो. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक साधारण 4.5 लाख हेक्टर ते 5 लाख हेक्टर हे रब्बी पीक आहे. तर हे रब्बी पीक सध्या धोक्यात आहे. तरी आपण हे शेतकऱ्यांचा विचार करता तात्काळ उजनी धरणातून उजव्या कालव्याला आणि डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात यावं अशी मी आपणास युवा सेनेच्या वतीनं विनंती करतो. अन्यथा आपण एक 8 दिवसामध्ये जर नाही पाणी सोडलं तर आम्ही युवा सेनेच्या वतीनं उजनी धरणामध्ये जलसमाधी आंदोलन घेऊ असा इशारा मी मुख्यमंत्र्यांना देतो.